बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून बुलढाणा येथे ज्ञानगंगा फॉरेस्ट रनर ग्रुप आणि बुलढाणा अर्बन, आदिती अर्बन, राष्ट्रमाता जिजाऊ महिला अर्बन आणि परिवार अर्बन यांच्या संयुक्त विद्यमानं महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी हिरवी झेंडी दाखवत स्पर्धेला सुरुवात केली आहे. ही स्पर्धा अजिंठा रोडवर तीन किलोमीटर धावणं आणि सहा किलोमीटर चालणं अशा दोन डिस्टन्समध्ये स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये बुलढाणा शहरातील जवळपास एक हजारहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि महिला मॅरेथॉन स्पर्धा ही दरवर्षी मार्चमध्ये पहिल्या रविवारी आयोजित करण्यात येत असते. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये एक्क्याऐंशी वर्षीय एक आजीही धावल्या. मुख्य अँबॅसेडर म्हणून अनुराधा सोळंकी या उपस्थित होत्या. यावेळी परिवार अर्बनचे अध्यक्ष राहुल सावळे पाटील, कार्यकारी संचालक नितीन कांडजे पाटील, राजमाता जिजाऊ महिला अर्बनचे अध्यक्षा अनुजाताई सावळे पाटील आणि परिवार अर्बनचे सचिव गजानन खंदारे, संचालक अजय जाधव आणि परिवार अर्बनचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. City News Buldhana.